आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, NIRBHID NEWS NASHIK, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी Nandkumar Jadhav, NIRBHID NEWS NASHIK या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. हनुमान जयंतीनिमित्त काल सातपूर गावातील प्राचीन हनुमान मंदिरात हनुमान जयंती महोत्सव सोहळा संपन्न झाला. सातपूर पंचक्रोशीतील सर्वात पुरातन हनुमान मंदिरात काल गावकरी बांधव व महिला भगिनींच्या वतीने जलाभिषेक व अभिषेक करण्यात आला. ताम्रपत्र असलेल्या पूर्वमुखी हनुमान मंदिरात पूजा अर्चना व आरती करण्यात आली. हनुमान जयंती निमित्त गावकरी बांधवांच्या वतीने कीर्तन आणि भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सातपूरच्या मध्यवर्ती ठिकाणी शेकडो वर्षापासून हनुमानाचे मंदिर असून या मंदिरात काल हनुमान जयंती निमित्त सातपूर गावकऱ्यांच्या वतीने बुंदी प्रसाद आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान जयंती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाला सातपूर गावात पंचक्रोशीतील नागरिकांनी व महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. परंपरेनुसार गेल्या 40 वर्षांपासून सातपूरच्या या मध्यवर्ती हनुमान मंदिरात विविध कार्यक्रम ठेवून जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. हनुमान जयंती निमित्त उपस्थित असलेल्या मान्यवरांचा गावकऱ्यांच्या वतीने टोपी, गमछा, हनुमान चालिसा आणि महाप्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. या वर्षीच्या हनुमान जयंती महोत्सवाला सातपूर शहरातील विविध पक्ष संघटनेतील कार्यकर्ते, पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हनुमान जयंती सोहळ्याला राजाराम पाटील निगळ, माजी नगरसेवक तथा शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ शेठ निगळ, नितीन बाळा निगळ, अनिल मौले, सुनील मौले, गोकुळ तिडके, किसन शेवकर, एकनाथ बंदावणे, बाळासाहेब बंदावणे, किशोर शेठ मुंदडा, संजय निगळ, योगेश गांगुर्डे, काळू काळे, पद्मराज काळे, गोकुळ मौले, मच्छिंद्र बंदुरे, प्रकाश निगळ, दादा निगळ, शिवाजी मटाले, गणेश निगळ, दिलीप बंदुरे, दीपक बंदुरे, संपत बंदुरे, विजय बंदुरे, संदीप बंदुरे, गणेश मौले, तुषार बंदुरे, सचिन घाटोळ, संदीप सोनवणे, त्र्यंबक बंदुरे, पंडित तिडके, पोपट बंदावणे, निलेश घाटोळ, रवींद्र काश्मीरे, शामराव बंदुरे, सुरेश बंदुरे, मोहन वाघ, छगन बंदुरे, गौतम बंदुरे, मधुकर बंदुरे, श्री तिडके, श्री घाटोळ, श्री मौले, श्री सोनवणे, श्री बंदावणे, किरण बडे, विजय बंदुरे, तुकाराम मोराडे, विनोद निगळ, भास्कर बंदावणे, सागर निगळ, ज्ञानेश्वर निगळ, राजाभाऊ सिंग, संजय कोटळे, तानाजी निगळ, व सातपूर मनपा विभागाचे विभागीय अधिकारी श्री गळकर यांनी या जयंती महोत्सवात आपला सहभाग नोंदविला. सातपूरच्या मध्यवर्ती ठिकाणी झालेल्या हनुमान जयंती महोत्सव सोहळ्याला सातपूर शहरातील विविध भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातपूर या गावामध्ये जे काही हनुमान जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी नाशिक महानगरपालिकेकडून मी विभागीय अधिकारी सातपूर आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सातपूर विभागातील विभागीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सातपूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मारुती मंदिरामध्ये यायचं आहे.
आपला जो काही कार्यक्रम आहे यातून आपल्या भावनिक बळ वाढावं आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही कष्ट आहेत ते दूर व्हावेत अशीच मी प्रभू हनुमानांच्या चरणी प्रार्थना करतो.
सर्वांनी प्रसाद घ्यायचा, इथला वाटप संपला आता. चला सर्वांनी लाईनीत चला.
धन्यवाद.
आणि गावातील सर्व तरुण मंडळी, मित्रांनो, हनुमान जयंती, हनुमान जन्म झाल्यापासून आज या ठिकाणी प्रत्येक खेड्यामध्ये हनुमानची मूर्ती बसवलेली आणि त्याचा उत्सव अनंत काळापासून होत होत आजपर्यंत तुमच्या सातपूर गावातील जे तरुण मंडळी आहेत सर्व त्यांनी आज या ठिकाणी मोठ्या मोठ्या याने हा उत्सव साजरा करून आणि आज हा गावकऱ्या सातपूर गावातील, सातपूर गाव आता छोटं नाही राहिलं गाव, आता एक मोठं शहर झालेलं आहे.
मधील सर्व ग्रामस्थ व व्यापारी यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
सातपूर गाव या ठिकाणी हनुमान जयंती सर्व ठिकाणी आज होत आहे आणि या गावकऱ्यांनी आज या ठिकाणी प्रसाद आणि हे करून हनुमान जयंती साजरी केली.
उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वांना प्रसाद मिळणार आहे, भरपूर प्रसाद आहे.
आपल्या पूर्ण हिंदुस्थानामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये, हनुमान मंदिरामध्ये आज खूप मोठा उत्सव साजरा केला जातो.
प्रसाद ग्रहण केल्यानंतर आपले द्रोण समोरील पातेले ठेवलेले, त्या पातेल्यामध्ये द्रोण टाकायचे, पायदानी कोणीही द्रोण टाकायचे नाहीये.
त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आमच्या या सातपूर गावामध्ये जे आमचं हनुमान मंदिर आहे, हे जागृत देवस्थान आहे.
समोर देवी मंदिरासमोर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे पूर्ण गावकऱ्यामार्फत, पूर्ण ग्रामस्थामार्फत खूप मोठा असा भंडारा महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केला जातो.
वाढणाऱ्यांना विनंती आहे, सर्व युवा कार्यकर्त्यांना विनंती आहे, छोट्या द्रोणमध्ये बुंदी वाटप करायची आहे, तसेच मोठ्या द्रोणमध्ये मसाले भात वाटप करायचा आहे.
सर्व परिसरातील सर्व नागरिक या प्रसादाचा लाभ घेतात.
लहान मुलांना बघून या ठिकाणी प्रसाद वाटप केलं जाईल.
आणि परत एकदा मी सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हनुमान.
यायचंय मिल्क वाटप देवी मंदिरासमोर होईल.
सातपूर हनुमान जन्मोत्सव निमित्त रिंग रोड कल्चरतर्फे 2010ला चालू केली होती हनुमान जयंती, पण परंतु गेल्या 5 वर्षापासून सर्व ग्रामस्थांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला आहे.
सर्वांनी लाईन यायचंय.
इथून पुढे असे करीत राहावं आणि लवकरात लवकर मारुती मंदिर व्हावं अशी अपेक्षा बाळगतो आणि दोन शब्द थांबवतो.
लाईन मध्ये उभं राहा, सर्वांनी लाईन मध्ये उभं राहा. चला,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हनुमान जन्मोत्सव या निमित्त चैत्र महिन्यात जो आपल्याकडे त्र्यंबकेश्वर येथे अंजनेरी या ठिकाणी हनुमानाचा जन्मोत्सव झाला आणि आपल्या सातपूर गावातील पुरातन महाबलीचं हनुमान मंदिर आहे.
फक्त लहान मुलांसाठी मिल्क वाटप आहे. मिल्क वाटप फक्त लहान मुलांसाठी आहे.
आम्हालाही आठवत नाही किती सालाचं आहे. या वर्षापासून आजपर्यंत साधारण आमचं वय 50 झालं, आजपर्यंत या महाबलीने कुठलंही संकट येऊ दिलं नाही सातपूरकरांवर आणि येऊ पण देणार नाही. महाबलीकडे एवढीच विनंती करतो आपलं महाबलीचं मंदिर लवकरात लवकर जीर्णोद्धार आणि नवीन कसं होईल हे आम्हाला आशीर्वाद द्यावा महाबलीने. अशाच शुभेच्छा हनुमान जयंतीच्या देतो, थांबतो. जय हनुमान.
च्या निमित्तानं आमच्या गावात सर्व अगदी उत्साहात साजरा होत आहे व गेल्या वर्षापासून आणि त्याचे खूपच महत्त्व वाढलेलं आहे. तरी मी सर्व गावकऱ्यांना माझी नम्र विनंती करतो की त्यांनी ह्या जन्मोत्सवानिमित्त आपल्या मनामध्ये एक प्रार्थना करावी की मारुतीचं मंदिर हे लवकरात लवकर छान आणि व्यवस्थित झालं पाहिजे, की त्याच्या जे त्र्यंबकला लोक जाणारे यात्रेकरू आहे त्यांनी ह्या मारुती मंदिर पाहण्यासाठी यावं, अशी मी सर्व गावकऱ्यांना आव्हान वजा नम्र विनंती करतो की मंदिर हे लवकरात लवकर करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करावे व जे काही अडचणी असतील त्याला सर्व गावकऱ्यांनी मिळून साथ द्यावी, ही मी सर्व गावकऱ्यांना पुन्हा एकदा जन्मोत्सवानिमित्त आग्रहाची विनंती करतो.
कृपया पार्सलमध्ये कोणीही प्रसाद द्यायचा नाहीये. फक्त फ्लोअरमध्ये प्रसाद द्यायचा आहे. पार्सलमध्ये कोणीही द्यायचं पार्सलमध्ये प्रसाद नाहीये.
राम. आजच्या ह्या चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने हनुमान जन्मोत्सव सातपूर गावामध्ये खूप जल्लोषात साजरा होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून गावकरी मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा करत आहे. सातपूरच्या ह्या मंदिराला जवळपास 150 वर्षाचा वारसा आहे.
लहान मुलांसाठी या ठिकाणी मिल्क ज्यूसची व्यवस्था केलेली आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रेरणेने जवळपास 140 वर्षापूर्वी हे मंदिर झालेलं आहे.
कृपया जे लहान मुलं असतील त्यांच्यासाठी मिल्क ज्यूसची व्यवस्था केलेली आहे.
अतिशय जागृत देवस्थान असलेली हनुमानाची मूर्ती सर्वांना आशीर्वाद देणारी, पावणारी ही मूर्ती आहे.
या ठिकाणी त्याचं वाटप चालू होत आहे, तरी सर्व लहान मुलांनी मारुती मंदिराच्या समोर यायचं आहे.
आणि आज या ठिकाणी प्रातःकाली रुद्राभिषेक झाला. जवळपास 21 गावकऱ्यांनी रुद्राभिषेक केला. त्याच्यानंतर दुपारी महिलांनी सुंदरकांडचं पाठ केलं. लहान मुलांनी हनुमान चालिसाचे पाठ केले आणि आता सायंकाळच्या आरतीनंतर मोठ्या प्रमाणावर भंडाऱ्याचा कार्यक्रम होत आहे. या निमित्त सर्व गावकऱ्यांना, भाविकांना हनुमान जन्मोत्सवाच्या शुभेच्छा.
विविध क्षेत्रातील बातम्या बघण्यासाठी निर्भीड न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.